मराठा आंदोलकांचे हाल. मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा घेऊन आंदोलन करणाऱ्या हजारो मराठा बांधवांना अन्न, पाणी, शौचालय अशा मूलभूत सुविधांमध्ये सरकारकडून बंदी घालण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे. मुंबईमध्ये मराठा आरक्षण आंदोलनावर सरकारकडून दडपशाहीचे आरोप होत आहेत. आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला अनेक मूलभूत सुविधांमध्ये अडथळे आणले जात असल्याचा आरोप होताना दिसत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर NGTV मराठी न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आंदोलनस्थळी शौचालय, हॉटेल, चहा खाण्याच्या दुकानांचे दरवाजे बंद करण्यात आले. काही आंदोलकांनी सांगितले की मैदानात सुरक्षा, स्वच्छता आणि आवश्यक व्यवस्था पुरेशा नाहीत. पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी देखील आंदोलकांना संघर्ष करावा लागला आहे. आंदोलनावर सरकारचे कठोर पाऊल पडत असल्याचा आरोप करत मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले, आमच्या संयमाची परीक्षा घेऊ नका, आम्हाला केवळ आरक्षण हवे. सरकारमधील काही व्यक्तींनी आमच्यावर अन्न, पाणी सुविधा थांबवण्याचा प्रयत्न केला. आंदोलकांनी असा इशारा दिला की सरकारने आढावा घेण्यास विलंब केला तर हे पाणी देखील बंद करण्यात येईल. मोठ्या प्रमाणावर जमलेल्या आंदोलनामुळे मुंबईतील वाहतूक, स्थानिक रेल्वे आणि सडका ठप्प झाल्या आहेत. संपूर्ण विरोधक आंदोलकांच्या मागणीच्या समर्थनात उतरले आहेत. सरकारने सुरुवातीला एका दिवसासाठी परवानगी दिली, पण आंदोलकाच्या आग्रहासमोर ती मुदत वाढवण्यात आली. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी म्हटले की सरकार सकारात्मक भूमिकेत आहे, पण प्रक्रियेला विलंब आंदोलकांना आवडलेला नाही. मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनास मूलभूत सुविधांमध्ये सरकारकडून प्रतिबंध होत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. आंदोलकांना अन्न, पाणी तसेच शौचालय यासारख्या गरजा साध्य करताना संघर्ष करावा लागत आहे. सरकारने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आंदोलकाकडून करण्यात येत आहे. आंदोलन दडपण्यासाठी सरकारने अशी पावले उचलणे योग्य वाटतं का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मी या ठिकाणी तुम्हाला असा विचार आला आहे, या बंधूला काहीतरी पाणी विकायला का म्हणून शिव्या घालत असेल, पण नाही मित्रांनो, हा जरी पाणी आम्हाला पैशाने विकत असेल तरी या ठिकाणी आमच्यापर्यंत पाणी घेऊन तरी आला, कारण की आम्ही सकाळपासून या ठिकाणी पाण्याचा थेंबा थेंबाला मराठा समाज तरसत होता.
पाणी मिळालं नाही आम्हाला.
या बंधूंनी धंदा व्यवसाय केला असेल, मानतो आपण, दिमाग असला ते माणूस व्यवसाय करू शकते, पण विषय कसा आहे की आज रोजी मराठा समाजाला हे पाणी विकत घेऊन प्यावं लागते.
आम्ही आमच्या पैशानं पाणी घ्यायला तयार होतो, पण आम्हाला पाणी मिळालं नाही दिवसभर.
मराठा समाज विकत घेऊ शकतो, पण या दळभद्री सरकारने या मुंबईमध्ये पाण्याला मोहताज केलं होतं. सर्व स्टॉल हॉटेल बंद ठेवून मराठा समाजाला पाणी सुद्धा भेटलं नाही पाहिजे, हा विचार यांनी असा बामणी कावा या ठिकाणी ठेवला होता. बंधू, तुम्ही पाणी घेऊन आलेत, आम्हाला तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही, आम्ही स्वतः विकत घेणार आणि पूर्ण समाज या ठिकाणी सक्षम आहे, पाणी विकत घेऊन पिऊ शकतो. पण आमची जे खतखत आहे ते सरकारच्या विरोधात आहे, बघू शकता.